सीआरपीएफच्या डेल्टा कंपनी 238 बटालियनमध्ये गेल्या 25 वर्षांपासून कार्यरत असलेले स्थानिक निवासी गजानन वामनराव डाखोडे हे त्यांच्या मुलाच्या लग्नासाठी गावी आले होते. मात्र लग्न आटपून ते अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार लगेच सीमारेषेवर कर्तव्यासाठी परतले आहे. या कृतीने त्यांनी आपली देशसेवा सिद्ध केली आहे. ऐन लग्नाच्या दिवशी कंपनी कमांडरचा त्यांना कॉल आला. भारत पाकिस्तान तणावाचे पार्श्वभूमीवर ऑपरेशन सिंदूरकरिता निर्धारित सुट्टीचा कालावधी रद्दबदल करून देशसेवेसाठी परत येण्याचा आदेश देण्यात आला. 2 दिवस अधिकचा अवकाश मागून गजानन डाखोडे यांनी काल सीमेकडे प्रस्थान केले. उर्वरित लग्नकार्य व इतर समारंभ सोडून लग्नाचे पाहुणे, आप्त स्वकीय व गावकऱ्यांचा त्यांनी निरोप घेतलाय. पाकड्यांना धडा शिकवून यशस्वी परत या अशा शुभेच्छा या सर्वांनी यावेळी दिल्या. निरोपाचा प्रसंग भावूक होता. यावेळी स्थानिक पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक बोपटे हे गजानन डाखोडे यांचा मार्गस्थ करण्यासाठी आले होते. भारत माता की जय, जय जवान जय किसानच्या घोषणांनी आसमंत दणाणून गेला होता. सूर्या मराठी न्यूजसाठी संपादक अनिल सिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.
मला माझ्या पप्पावर खूप जास्त अभिमान आहे, खूप गर्व आहे आणि सर्वात आधी देशप्रेम आणि देशाची सेवा.
ताई, तुमचा परिचय?
माझं नाव नेहा गजानन डाखोडे.
पप्पा चालले, तुम्हाला काय वाटते?
माझ्या पप्पांची सुट्टी 27 तारखेपर्यंत होती, पण त्यांना ऑफिसमधनं फोन आला की त्यांना त्वरित ड्युटी जॉईन करावं लागेल, म्हणून कालच भावाचं लग्न झालं तरी ते फोन आल्याबरोबर आज चालले आहेत. मला माझ्या पप्पांवर खूप गर्व आहे. त्यांनी जन्मतः आम्हाला शिकवलं आहे की आधी देशप्रेम मग परिवार. जय हिंद, जय भारत.
ताई, तुम्हाला काय वाटते, तुमचे पती चाललेत?
मला माझ्या पतीवर खूप गर्व आहे. त्यांना परिवारापेक्षा देशप्रेम अतिशय प्रिय आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.